शक्ती जेव्हा माझ्या पाठीशी आहे, मला काळजी करण्याची अजिबात गरज नाही. लोकांना माहिती आहे, <clears throat> ज्या ज्यावेळेस अन्याय होतो तेव्हा क्रांती घडल्याशिवाय राहत नाही आणि अन्यायाच्या विरुद्ध क्रांती घडली म्हटलं तर वावगं ठरणार.
प्रत्येकाने तुमचं एक मत तुमच्या भविष्यासाठी महत्वाचं आहे, तुमच्या मुलाच्या भविष्यासाठी महत्वाचं आहे होते. आणि महिलांनी विशेष करून उत्स्फूर्त प्रतिसाद महिलांचा आहे आणि एक महिला उमेदवारी दिल्यामुळे तर मला वाटतं की जास्त प्रमाणात महिला घराच्या बाहेर आज पडलेल्या दिसत आहेत.
आणि जनतेनं ठरवलेलं आहे या ठिकाणी की रामदास पाटलाला आमदार करायचं. त्यामुळं लोकात उत्साह आहे, लोक हुशार आहेत, लोकांच्या हातात ही निवडणूक गेलेली आहे. त्यामुळं जनता ही मतदानातून मला कौल देईल. आणि मी पूर्वीपासून सांगतो की माझं मताधिक्य हे 2 नंबरच्या उमेदवारापेक्षा 25,000 जास्तीचं असणार आहे आणि मी विजयी असणार आहे.
मी जरी उमेदवार असले तरी मला 1 लाखापेक्षा जास्त मतं पडतील असा मला 100% विश्वास आहे.
या ठिकाणी जनतेने ही निवडणूक हातात घेतलेली आहे. याने पाहिलं असेल, मी ज्या ज्या गावात मी जातो स्वयंपूर्तीनं त्या गावामध्ये हजारोच्या संख्येने संख्या तयार राहते. आता या ठिकाणी पाहिलं असेल, मी कुणाला प्रोग्राम नेला नाही, काही गेलं नाही, मी कुठलाही माझा हे केलं नाही. या ठिकाणी पाहिलं असेल, दुपारी या ठिकाणी आमच्या या ठिकाणी पूर्ण भावकी शिंदे मंडळी आहे आणि यांनी दुपारी फक्त माझ्याजवळ 2 वाजता आले आणि यांनीच परवानगी काढली त्या याच्यात जाऊन, कार्यालयात जाऊन, खिडकीत जाऊन आणि या ठिकाणी एवढा कार्यक्रम राबवला आहे. या ठिकाणी पाहिलं, ज्या गावात गेलो किंवा जिथे मी उभं राहिलो त्या ठिकाणी माझी रॅली सुरू होते, जिथे मी उभं राहिलो तिथे भाषण सुरू करू शकतो, एवढा परिसर या ठिकाणी जनतेचा माझा आहे. निश्चित या ठिकाणी माझा विजय हा निश्चित आहे. पण
तुमच्या माध्यमातून सांगायचं झालं तर सत्ताधारी आणि विरोधी या दोघांच्या विरोधात एवढा रोष आहे आणि एवढा संताप आहे जनतेमध्ये, तर त्या संतापाचा उद्रेक म्हणून तुमच्यामध्ये पाहताना भेटत आहे ग्रामीण भागात, सगळीकडे शहरी भागात. आणि त्याचा आम्हाला असा उत्स्फूर्त प्रतिसाद आहे की हे ऑप्शन आम्हाला भेटलंय, नाहीतर आम्ही त्याच त्या पक्षाला, त्याच त्या सत्ताधाऱ्या प्रस्थापितांना, घराणेशाहीला मतदान करत आलो म्हणत होते. आता ऑप्शन भेटलं, तिसरा पर्याय भेटला आम्हाला. आता आम्ही निश्चितच मनसेलाच मतदान करणार अशी भावना. तर तुम्हाला सांगतो की जनता ही आमच्या पाठीशी आहे आणि येणारा विजय हा निश्चितच मनसेचा विजय आहे. हो. या महा
जे जनतेला पाहिजे होतं ह्या ठिकाणी पर्याय, तो मी पर्याय दिलेला आहे. आज शेतकऱ्याचे प्रश्न असतील, सुशिक्षित बेरोजगाराचे प्रश्न असतील, ह्या ठिकाणी केंद्रातल्या सरकारने किंवा राज्य सरकारने या ठिकाणी सोडवलेले नाही. लोकांना नवीन चेहरा पाहिजेत होता. जुन्या सर्व नेत्यांना ही जनता कंटाळलेली आहे. त्यामुळं <clears throat> आपण याच्या अगोदर मार्केट कमिटीमध्ये सुद्धा हिंगोलीच्या बघितलं असेल, 5 पक्ष एकत्रित असताना आम्ही त्या ठिकाणी 6 उमेदवार निवडून आणले होते.